माझे नाव कृती संदेश पाटील, इयत्ता चौथी. माझ्या शाळेचे नाव रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रावे. माझ्या गाण्याचे नाव आहे आई तुझा डोंगर. आई आ आई एकविरा माऊली, झाली कोल्यांची सावली, आम्हा कोलीवाल्यांच्या हातेला धावत आली. एकविरा माऊले तुझ्या मुले दिस सोन्याचा उंगवला. एकविरा माऊले तुझ्या मुले दिस सोन्याचा उंगवला. आई तुझा डोंगर, आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजविला. आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजविला. तिला सांगते गो एकविरा, तुझा भगत आहे मी खरा. तुला सांगते गो एकविरा, तुझा भगत आहे मी खरा खरा. ती भल्या पहाड टोल तिची मन माये तुमच्या घरा. तुम्ही भल्या पहाड टोल तिची मन भावे पूजा करा. बसली कारले डोंगराव, तिची नजर बघताव. बसली कारले डोंगराव, तिची नजर बघताव. जमलाय गो सारा कोलीवारा तिची ओठी भरायला. जमलाय गो सारा कोलीवारा तिची ओठी भरायला. आई तुझा डोंगर, आई तुझा डोंगर बघ किती रंगानं सजविला. आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगानं सजविला. तिला पायात जोडवी करा, तिला पायात पैंजण करा. तिला पायात जोडवी करा, तिला पायात पैंजण करा. भक्तजना ओ मंदिरी जा तिचा जागर करायला. भक्तजना ओ मंदिरी जा तिचा जागर करायला. आई तुझा डोंगर, आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगानं सजविला. काय बाई नव्हतेची माया, तिची सदैव असते छाया. काय बाई नव्हतेची माया, तिची सदैव असते छाया. ती भक्तजनांना जवळ घेऊन करती नखरावानी माया. ती भक्तजनांना जवळ घेऊन करती नखरावानी माया. ती ती सदैव असते छाया. ती भक्तजनांना जवळ घेऊन करती नखरावानी माया. तिला वंदन करतो, तिच्या पायाशी येतो. तिला वंदन करतो, तिच्या पायाशी येतो. बिब्रावली जाधव अमोल जाधव आली तिची गाणी गावाला. बिब्रावली जाधव अमोल जाधव आली तिची गाणी गावाला. आई तुझा डोंगर, आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगानं सजविला. आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगानं सजविला. धन्यवाद.